नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान अंतर्गत रब्बी आणि खरीप हंगामासाठी अनुदानावर बियाणं कसे मिळेल, प्रक्रिया काय आहे आणि कागदपत्रे कोणती आवश्यक आहेत याची सविस्तर माहिती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन मुख्य बाबींवर लाभ दिला जातो. पहिला आहे बियाणं अनुदान, नवीन व जुनी वाण यासाठी भिन्न दरात अनुदान. दुसरा आहे पीक प्रात्यक्षिक, विविध प्रकारच्या तेलबिया, कडधान्य इत्यादींच्या पीक प्रात्यक्षिकासाठी अर्ज करता येतो. या योजनेमुळे शेतकऱ्यांना प्रमाणित बियाणं आणि तंत्रज्ञानाची माहिती मिळते, ज्यामुळे उत्पादन सुधारण्यास मदत होते. गेल्या महिन्यांपासून शेतकऱ्यांना पीक प्रात्यक्षिकासाठी अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. वेगवेगळ्या तेलबिया, कडधान्य, हरभरा यासाठी शेतकरी गटांना अर्ज करण्यास सांगितले आहे. मात्र प्रमाणित बियाण्याचे वितरण वैयक्तिक शेतकऱ्यांना थेट करण्यात येते. अर्ज करण्याची ऑनलाईन प्रक्रिया सध्या सुरू झालेली नाही, पण वितरण सुरू झाले आहे. यासाठी शेतकरी आपल्या जिल्ह्यातील अधिकृत महाबीज विक्रेते किंवा वितरकाकडे जाऊ शकतात. शेतकऱ्यांना बियाणं घेण्यासाठी फार्मर ID, जमिनीचा सातबारा, बँक पासबुक, आधार कार्ड इत्यादी कागदपत्रे आवश्यक आहे. प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळ्या पद्धतीने बियाणं वाटप केले जाते. उदाहरणार्थ हरभऱ्यासाठी अनेक जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या बियाणांचे अनुदान दिले जाते. बियाण्याच्या अनुदानाची रक्कम वाणाच्या वयावर अवलंबून ठरवली जाते. 10 वर्षापर्यंतचे नवीन वाण 5,000 रुपये प्रति क्विंटल, 10 वर्षावरील जुने वाण 2,500 रुपये प्रति क्विंटल. यासाठी शेतकऱ्याचे क्षेत्रफळ महत्त्वाचे. 1 एकर, 2 एकर किंवा 1 हेक्टर यांच्या प्रमाणात अनुदान दिले जाते. याचा फायदा असा की तुम्हाला टोकन न घेता डायरेक्ट वितरकाकडून अनुदान बियाणे मिळते. सध्या अर्ज करण्यासाठी पोर्टलवर फक्त आवाहन केले आहे. जर ऑनलाईन अर्ज सुविधा झाली तर नक्की अपडेट देऊ. तोपर्यंत शेतकरी आपले सहाय्यक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी किंवा अधिकृत महाबीज वितरक यांच्या माध्यमातून अर्ज करू शकतात आणि बियाण्याचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, ही होती रब्बी हंगामासाठी अनुदानावर बियाण्याची संपूर्ण माहिती. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन अपडेटची माहिती सतत मिळत राहील. धन्यवाद.